हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि नेहमीप्रमाणेच आपल्या व्हिडिओची सुरुवात किचनपासूनच झालेली आहे. तर सकाळी सकाळी जी काही माझी किचनमधली कामे असतात तर ती चालू होती आणि जीविका गेलेली होती स्कूलला. ती गेल्यानंतर ना मग आमची होती नाश्त्याची वेळ, कारण की ती असेपर्यंत मग कसं होतं सगळं तिचंच आवरून द्यावं लागतं. आता ती गेली होती स्कूलला, त्यानंतर ना मग म्हटलं की चला आता आपण सुद्धा नाश्ता करून घेऊयात. तर टिफिनमध्ये तिला आज पनीरची भाजी दिलेली होती, कारण की मंडे म्हटलं की तिच्या टिफिनसाठी मग पनीरची भाजी जी आहे ना तर ती द्यावीच लागते, कारण की स्कूलने तसा एक चार्टच बनवून दिलेला आहे की ह्या दिवशी तुम्हाला या भाज्या मुलांना द्यायच्या आहेत. तर त्यानुसार मग पनीरची भाजी बनवलेली होती आणि मग आमच्यासाठी बनवलेलं होतं घुटं. तर आता उडदाची आमटीसुद्धा म्हणतात, आमच्या इकडे घुटं म्हणतात. आणि आता ही रेसिपी खरं तर मला तुमच्यासोबत शेअरसुद्धा करायची होती, पण सकाळी सकाळी इतकी गडबड होते ना की म्हणजे आता दोन तीन भाज्या जर एकदम करायच्या म्हटलं ना तर खूपच गोंधळ होतो. तर तिचा टिफिन रेडी करून दिला आणि त्यानंतर ना मग इथे नाश्त्यामध्ये मग म्हटलं चला आता भाजी वगैरे तर मी करूनच ठेवलेली होती, पण मला ना सकाळी सकाळी थोडंसं तिखट खावंसं वाटत नाही, त्याच्यामुळे मग इथे ना मी माझ्यासाठी चहा ठेवलेला होता आणि सोबतच तूप लावलेली गरमागरम चपाती. तर असा नाश्ता आज मी घेणार होते. आणि अशी तूप लावलेली चपाती येत ना गॅसवरती थोडा वेळ जरी तुम्ही तव्यावरती थोडा वेळ जास्त जरी गरम करून घेतली ना तर ती खूप छान अशी कडक होते आणि अशी चपाती खायला चहासोबत खूप छान खूप छान लागते. थोड्या वेळ जरी आपण हिला कडक करून घेतली ना तरीसुद्धा चपाती खूप छान अशी क्रिस्पी बनते आणि चहासोबत तर खूपच सुंदर लागते. तर मग आता इथे माझ्यासाठी ना दुधाचा चहा जो मी नेहमी करत असते, कारण की बाकीचे सगळे कोरा चहाच घेतात, त्याच्यामुळे फक्त एकच कप चहा जो आहे ना तर तो मी स्वतःसाठी ठेवत असते. तर आता रात्रीचं जे काही असेल ते मी सगळं साईडला काढून ठेवते, म्हणजे थोडंसं काही भात वगैरे शिल्लक राहिलेला असेल तर मग तो सकाळी मी सगळं काढून ठेवते बाजूला, कारण की आमच्या इकडे कोंबड्यासुद्धा आहेत. तर त्याच्यामुळे मग खरकटं वगैरे जरी काही राहिलं असेल तरीसुद्धा मग त्यांना ते टाकलं तर ते खाऊन घेतात आणि वायाला असं काहीच जात नाही, कारण की जरी काही आपल्या घरामध्ये रात्रीचं शिल्लक असेल ना थोडंफार तरीसुद्धा ते त्यांना टाकलं ना तरीसुद्धा ते अगदी व्यवस्थित ते संपून टाकतात. त्याच्यामुळे असं बाहेर कुठे फेकून वगैरे द्यावं लागत नाही आणि आपल्यालासुद्धा असं वाईट वाटत नाही की हा बाबा आता थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं ते फेकून द्यावं लागलं, असं अजिबात होत नाही. कारण की कोंबड्यांना ते खायला टाकलं तर त्या सगळं व्यवस्थित अगदी संपून टाकतात. तर आता इथे मग जीविकाच्या आजोबांसाठी सुद्धा भाकर जी आहे तर ती सुद्धा मी करून घेतलेली होती. कारण की जर घुटं असेल ना तर त्याच्यासोबत बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खायला खूप छान लागते. तर आता इथे मग नाश्त्याची सगळी आमची कामं जी होती ती सगळी माझी आवरलेली होती. फक्त भांडी जी आहेत तर तीच क्लीन करायची राहिलेली होती. पण त्याआधी म्हटलं की ड्रॉवरमध्ये जो काही पसारा होता तो आवरून घ्यावा, कारण की सकाळी सकाळीच ही जी कामं असतात ना तर ती केली तर बरं पडतं. आणि इथे टी व्हीवरती सुद्धा न्यूज चालू होत्या, तर मग ते पाहता पाहता माझी कामे जी आहेत ना तर ती चालू होती. कारण की सकाळी नाश्ता करायला बसलं की मग टी व्हीवरती न्यूज वगैरे जे आहेत तर ते आम्ही सगळीच पाहत असतो. कारण की दुपारनंतर नंतर एवढा काही वेळ नसतो की न्यूज वगैरे बघत बसावं. सकाळी नाश्ता वगैरे करायला घेतला तर मग दहा ते पंधरा मिनटं जे आहेत ना तर ते आम्ही न्यूज वगैरे लावूनच सगळेजण नाश्ता जो आहे ना तर तो करत असतो. तर आता ड्रॉवरमध्ये ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या मी बाजूला काढून घेते. म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा ही जी क्लिनिंग असते ना तर ती मी करूनच ठेवत असते की ज्या न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी लगेचच साईडला काढून ठेवते. आणि कितीही आपण बघा नीटनेटकं जरी ठेवलं ना तरीसुद्धा पुन्हा आहे तेवढाच पसारा होतो. आणि कचऱ्याची गाडीसुद्धा दुसऱ्या दिवशी जी आहे ना तर ते येणार होती, कारण की वार ठरलेले असतात या दिवशी गाडी जी आहे ती येणार आहे. तर त्यामुळे मग म्हटलं की चला आधी क्लिनिंग जी आहे ती सगळी करून घेऊयात. कारण की मग कसं होतं, संपूर्ण जर आपण पसारा वगैरे एकदाच बाहेर काढला ना तर मग गाडी आल्यानंतर न व्यवस्थित असं सगळं घरातलं ज्या न लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या मी फेकून देत असते. आणि मग कसं होतं, जर गाडी वगैरे येऊन गेली ना कचऱ्याची आणि मग जर क्लिनिंग करायला सुरुवात केली ना तर मग दोन तीन दिवस तो कचरा जो आहे किंवा जो पसारा आहे तो घरामध्ये तसाच राहतो. त्याच्यामुळे मग ज्या दिवशी गाडी येणार आहे त्याच्या आदल्या दिवशीच मी जी आहे ना ते सगळं क्लिनिंगचं काम जे आहे ना तर ते करून घेत असते. तर आता बाहेरच्या ड्रॉवरमध्ये ज्या काही गोष्टी होत्या अशा की ज्या न लागणाऱ्या आहेत किंवा अशाच पडून आहेत तर त्या सगळ्या मी साईडला करून घेतल्या. आणि मग म्हटलं की चला आधी किचन जो आहे तो आवरून घ्यावा आणि त्यानंतरच मग आपली बाकीची जी काही कामे आहेत तर ती करायला घेऊयात. कारण की जर एकदा काम करण्यामध्ये गुंतलो तर मग हे जे किचनमधलं काम असतं ते तसंच राहून जाईल आणि ते मग दिसताना सुद्धा चांगलं वाटत नाही की किचनमध्ये भांडी वगैरे आहेत किंवा ओटा स्वच्छ करायचा राहिलेला आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आधी भांडी वगैरे जी आहेत तर ती सगळी क्लीन करून घेऊयात. कारण की क्लिनिंग वगैरे जरी करायची म्हटलं ना तरीसुद्धा बघा आपली ही जी कामे असतात ना रोजची तर ती तर करावीच लागतात आणि त्यासोबतच क्लिनिंगसुद्धा आपल्याला करावी लागते.
तर आता इथे किचन क्लीन करून झाला आणि मग म्हटलं की चला आता जीविकाची जी कपडे आहेत डेली यूजची तर तीसुद्धा घड्या वगैरे घालून ठेवूयात. कारण की कसं आता स्कूल वगैरे सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे मग डेली वेअरमध्ये तर काही तिला एवढी कपडे जी आहेत ती वापरण्यात येत नाहीत आणि स्कूलचे सुद्धा तिचे दोन तीन युनिफॉर्म आहेत, म्हणून मग म्हटलं की ते सुद्धा वरती काढून ठेवूयात. कारण की सुट्ट्या होत्या आता तिला एक दोन महिने, त्याच्यामुळे ते कपडे काही मी वरती काढलेलीच नव्हती. म्हणून मग म्हटलं की चला आता ह्या कामासोबत आपलं हे सुद्धा जे काम आहे ना ते आवरून होईल. आणि कितीही सगळं व्यवस्थित कपडे वगैरे बास्केटमध्ये ठेवले तरीसुद्धा ते पुन्हा इकडे तिकडे होऊन जातात आणि सगळं पुन्हा आपल्याला आहे तसं आवरून ठेवावं लागतं. आणि कसं होतं, जर नाही आवरलं ना तर गोष्टी आपल्याला पटकन सापडत नाहीत आणि जर आपण सगळं व्यवस्थित असं सेट करून ठेवलं ना तर मग ज्यावेळेस आपल्याला गरज आहे त्यावेळेस आपल्याला जे पाहिजे ते पटकन सापडतं. नाहीतर मग सगळाच गोंधळ म्हटलं ना तर खूपच कामाचा गोंधळ होतो आणि आपलीसुद्धा चिडचिड होते. त्याच्यामुळे मग थोडासा त्रास झाला तरीसुद्धा ही जी कामे असतात ना तर ती करून ठेवली की आपलाच फायदा होतो असं निदान मला तरी वाटतं. कारण की कसं सकाळी सकाळी तर आपली गडबड असते आणि त्यावेळेस जर अशा गोष्टी शोधायच्या म्हटलं तर खूपच गोंधळ होतो. त्याच्यामुळे मग जे जसं आहे तसं व्यवस्थित आवरून ठेवलं तर मग आपलंच काम जे आहे ते वाचतं करायचं असं मला वाटतं. तर आता इथे ना तिला जे ड्रेसेस वगैरे बसत नाहीत तर मग ते सुद्धा साईडला काढून ठेवले, कारण की कसं तिची हाईटसुद्धा थोडीशी वाढतीये, त्याच्यामुळे कपडे तिला पटकन बारीक होतात आणि मग ते ठेवून तरी काय करणार. म्हणून मग जसं मला जमेल किंवा जसं मी क्लिनिंग करायला घेते त्यावेळेस जर वाटलं की हां आता हे कपडे तिला येत नाहीयेत तर मग ते मी असं एका बॅगमध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून ते कोणाला तरी देता येतील. आणि कसं मग न लागणाऱ्या कपड्यांचं ठेवून तरी आपण काय करणार, उगाचच ते घरामध्ये सुद्धा ठेवून ठेवून ते खराब होतात. त्यापेक्षा मग जर कोणी घालणार वगैरे असेल तर त्यांना ते उपयोगात तरी पडतात. त्याच्यामुळे मग जेव्हा कधी मला जमेल त्यावेळेस मग मी तिला असे न बसणारे कपडे जे आहेत तर ते असं बॅगेमध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून मग ते कोणाला तरी देता येतात. तर आता कपडे वगैरे तर आवरून झालेले होते, म्हणून मग म्हटलं की चला आता इथले दोन जे छोटे ड्रॉवर आहेत तर ते सुद्धा आवरून घेऊयात. तर आता यामध्ये सुद्धा बरेच तिचे खेळणी वगैरे असतात जी की एकदम छोटे छोटे असतात. एखाद्या असं कुठंतरी एखादं तिने चॉकलेट वगैरे घेतलं किंवा एखादी गोष्ट दुकानात खरेदी केली तर त्याच्यासोबत सुद्धा बघा एकदम छोटी छोटी अशी खेळणी जी आहेत ना तर ती मुलांना भेटत असतात. किंवा न लागणारे जे डॉक्युमेंट वगैरे असतात तर ते सुद्धा मग मी सगळं बाजूला काढून ठेवत असते आणि ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या आवरून घेते. तर नेहमी कधी पण बघा आपण जेव्हा क्लिनिंग करायला घेतो ना तर त्यामध्ये ना भरपूर असे आपल्याला कागद वगैरे भेटतात किंवा डॉक्युमेंट वगैरे भेटतात. तर ते ज्यावेळेस आपण क्लीन करायला घेतो ना तर त्यावेळेस ते अगदी वाचून वगैरे मग त्यानंतर नसते फेकायला द्यायचे, नाही तर काय होतं कामाच्या गोंधळात आपण काही ते बघत नाही आणि इकडे तिकडे मग ते कचऱ्यात सुद्धा जाऊ शकतात. त्याच्यामुळे कधी पण क्लिनिंग करायला घेतली ना की मग अशी जी काही लागणारी कागदं वगैरे असतात किंवा डॉक्युमेंट वगैरे असतात तर ते नीट पाहूनच त्यानंतरच ते फेकून द्यायचे की लागणार आहेत की नाही या गोष्टी आधी विचारात घ्यायच्या. तर आता यामध्ये ना बघा स्टोन जे आहेत ना, जे की कुंदनचे स्टोन म्हणतो आपण यांना, तर ते सुद्धा होते. आणि त्यामध्ये काय झालं होतं, ज्या आपल्या खायच्या शेंगा असतात ना तर त्या मी भाजून ठेवलेल्या होत्या आणि त्या चुकून या स्टोनमध्ये ज्या आहेत ना तर त्या ठेवल्या गेल्या, कारण की बॉक्स होता मोठा आणि त्यामध्ये म्हणजे लक्षातच नाही राहिलं की खाली स्टोन आहेत आणि अचानकच ते मी वरून त्यामध्ये त्या ठेवल्या. तर त्यामुळे काय झालं, जी काही माती वगैरे होती ना त्या शेंगांची ती पूर्ण यामध्ये मिक्स झाली. आता ते काही मला क्लीन करता येईना, म्हणून मग मी काय केलं, एक जी चाळण असते आपली तर ती घेतली आणि त्याने मग ही सगळी माती जी आहे ना तर ती बाजूला करून घेतली. आणि मग हे जे स्टोन आहेत ना तर ते मी आता एका भांड्यामध्ये असं व्यवस्थित भरून ठेवणार आहे, कारण की हे जे स्टोन आहेत ना तर ते उपयोगासाठी येतात. आता फेकून वगैरे द्यायचं म्हटलं तर ते विकत आणायचे म्हटलं ना तर ते खूपच महाग भेटतात दुकानामध्ये. आणि मुलांना कसं स्कूलमध्ये मग एखादी ॲक्टिव्हिटी वगैरे करायची असेल तर त्यावेळेस मग हे स्टोन जे आहेत तर ते मागितले जातात. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला सगळं जे आहे ते क्लीन करून घेऊया, जेणेकरून मग पसारासुद्धा कमी होईल आणि हे जे काम माझं राहिलेलं होतं नीट करायचं तर ते सुद्धा क्लीन करून होईल. आणि त्यानंतर ना मग हे जे कर्टिंग वगैरे असतात ना बघा, तर ते सुद्धा बघा असं आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा क्लीन जे आहेत ना ते करून घ्यावे लागतात. तर आता फरशी वगैरे जे आहेत ना तर ते आपण रोजच्या रोज क्लीन तर करूनच घेतो, पण तरीसुद्धा बघा हे कर्टिन वगैरे क्लीन करायला घेतले ना तर आपल्याला जाणवतं की भरपूर अशी धूळ जी आहे ना तर ती तिथे सुद्धा कर्टिनवरती असते, पण ती आपल्याला दिसून येत नाही, कारण की आपल्याला असं वाटतं की आपण तर डेली फरशी वगैरे क्लीन करतोय तर तिथे काही एवढी धूळ वगैरे नसणार. पण जसं आपण क्लीन करायला घेतो ना तर त्यावेळेसच आपल्याला समजतं की हां इथे सुद्धा खूप धूळ जी आहे ना तर ती बसलेली असते. तर ही जी कर्टिंग वगैरे क्लीन करताना आहेत ना नेहमी ताराची घासणी जी आहे ना तर तीच घ्यायची, जेणेकरून ते क्लीन करताना आहेत ना अगदी व्यवस्थित असं क्लीन होतं. आणि कॅमेऱ्यामध्ये बघा ते एवढं असं कॅप्चरसुद्धा होत नाही आहे की धूळ वगैरे आहे, पण ज्यावेळेस ते क्लीन करायला घेतलं होतं ना त्यावेळेस असं वाटत होतं की हा धूळ जी आहे ना ती भरपूर आहे आणि क्लीन केल्यानंतरनं सुद्धा ते एकदम छान असं दिसत होतं. तर आता हा जो कलर आहे ना तर तो डस्टर कलर आहे, त्याच्यामुळे याला घासणीने वगैरे घासलं ना तरीसुद्धा आहेत ना काहीच हरकत नाही, त्याच्यावरती स्क्रॅचेस वगैरे अजिबात येत नाहीत. त्याच्यामुळे मग ते क्लीन करताना सुद्धा अगदी सोपं जातं. आणि ज्यावेळेस मग मी असं कर्टिंग वगैरे क्लीन करायला घेते ना तर त्यावेळेस मग भिंतीवरती जरी कुठे डाग वगैरे पडलेले असतात किंवा जरी कुठं काही आपल्याला वाटलं की हा इथे थोडीशी धूळ आहे तर मग आपण ओल्या नॅपकिनने सुद्धा ते क्लीन केलं ना तरीसुद्धा चालतं, किंवा आपण याला घासणीने वगैरे घासलं ना तर तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर आता खालची क्लिनिंग करताना मग सोबतच मी भिंती वगैरे सुद्धा क्लीन करून घेत होते, कारण की कसं पाण्याचे वगैरे डागसुद्धा कधी कधी बघा लहान मुलांकडून हात वगैरे झटकले जातात आणि ते सुद्धा तसेच राहतात, म्हणून मग ते सुद्धा क्लीन करून घेतलं.
आणि मग सगळ्यात शेवटी जो सिंकचा एरिया असतो तो तो सुद्धा क्लीन करून घेतला, कारण की इथे सुद्धा डस्टबिन असते सिंकच्या खाली, त्याच्यामुळे मग कसं होतं कधी कधी झाडू वगैरे घेताना थोडीशी धूळ वगैरे इकडे तिकडे होते, त्याच्यामुळे मग फरशी वगैरे क्लीन करताना तर आपण ते करतच असतो, पण कर्टिंग वगैरे जे आहे ते रोजच्या रोज तर काही आपल्याला क्लीन करायचं जमत नाही, त्याच्यामुळे मग ते सुद्धा क्लीन करून घेतलं. आणि स्विच बोर्ड जे होते तर ते सुद्धा क्लीन करून घेतले, कारण की ते सुद्धा खराब झालेले होते. आणि हे जे लिक्विड आहे ना तर ते मी किचन क्लीन करण्यासाठीच मागवलेलं होतं, पण त्याचा वापर येत ना असे स्विच बोर्ड वगैरे क्लीन करण्यासाठी खूप सुद्धा खूप छान पद्धतीने होतो. आणि तुम्ही बघू शकता स्विच बोर्ड सुद्धा किती छान अशा पद्धतीने आपला क्लीन झालेला आहे. तर आता जेवढे स्विच बोर्ड होते तेवढे सगळे मी या स्प्रेने जे आहेत ना ते क्लीन करून घेतले. आणि खरंच स्प्रेचा खूपच फायदा होतो, कारण की आपलं जे काम आहे एक्स्ट्राचं तर ते वाचतं आणि अगदी झटपट अशी आपली जी क्लिनिंग आहे ना घरातील तर ती होऊन जाते. आणि या स्प्रेमुळे सुद्धा ना खरंच क्लिनिंग खूप पटकन आणि खूप छान असे बोर्ड जे आहे ते माझे क्लीन करून झालेले होते. तर आता कपडे वगैरे धुवून झालेले होते, मग म्हटलं की चला आता बाथरूम वगैरे धुवायच्या आधी झाडू जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यावा. तर आता इथे हा जो साबण आहे ना तर तो कपड्यांच्या साबणाने मी झाडू जो आहे ना तर तो क्लीन करत आहे, कारण की साबण संपायलाच आलेला होता, म्हणून मग म्हटलं की चला आता झाडू वगैरे धुवून घेऊयात. तर ब्रशने इथे बघा झाडू जो आहे ना तर तो मी स्वच्छ असा घासून घेतलेला होता. आणि झाडू नेहमी आपला स्वच्छच असावा, कारण की आपण घरामधली धूळ जी असते ना तर ती याने साफ करत असतो किंवा कचरा जो आहे तो बाहेर काढत असतो, त्याच्यामुळेच ना घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपला झाडू वगैरे सुद्धा आपण स्वच्छ केला पाहिजे. आता या गोष्टी बघा पटकन आपल्याला असं समजून येत नाही की याला सुद्धा क्लिनिंगची गरज आहे किंवा असं लक्षात सुद्धा येत नाही. आणि या छोट्या छोट्याच गोष्टी असतात ज्याच्याकडे आपण लक्ष दिलं तर आपलं घर जे आहे ते नेहमी स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न राहतं. तर आता झाडू धुताना येत ना नेहमी छान अशा पद्धतीने पाण्याने वगैरे धुवून घेतला ना साबण लावून तर तो खूप छान निघतो. आणि जसं तुम्ही याला स्वच्छ करून ठेवताल की किंवा जसं तुम्ही याची क्लिनिंग मेंटेन ठेवताना तसं तो अगदी जास्त दिवस जो आहे ना तो तो टिकून राहतो. तर आता झाडू वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर मग म्हटलं की चला आता ही जी सुपली आहे तर ती सुद्धा क्लीन करून घेऊयात. आता आम्ही तर याला सुपलीच म्हणतो, तसं तर याला डस्टपॅनसुद्धा म्हणतात, पण आमच्या इकडे आम्ही सुपलीच म्हणतो, जी की कचरा भरण्यासाठी आपण यूज करत असतो. तर आता डस्टबिन जी आहे तर ती मी जेव्हा कधी कचऱ्याची गाडी वगैरे येते तर त्याच वेळेस क्लीन करून ठेवत असते. पण आता कसं होतं हे जे डस्टपॅन आहे तर ते क्लीन करताना ना कधी लक्षात येत नाही पटकन की हा आता पटकन क्लीन करून घेऊयात, पण ज्यावेळेस कधी मी झाडू वगैरे क्लीन करायला घेते त्यावेळेस मग हे सुद्धा जे आहे ना तर ते मी क्लीन करून ठेवत असते. तर त्यानंतर ना मग बाथरूम वगैरे जे आहे तर ते सुद्धा क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर ना मग इथे लिंबू सरबत जो आहे तर तो करायला घेतला, कारण की आमच्या इथे जे कामाला येतात तर त्यांना चहा जो आहे तर तो आवडत नाही, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी इथे सरबत जो आहे तर तो मी बनवत असते रोज. तर चला, आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.